पुणे शहरामध्ये असणाऱ्या सिंहगड रोडवर आज पहाटे 1:30-2च्या सुमारास काही तरुणांनी रोडला पार्क केलेल्या गाड्या कोयत्याने व काठ्यांनी फोडल्या असून 40 ते 45 गाड्यांच्या काचा फुटलेल्या अवस्थेत सकाळी दिसून आल्या. सदर माहिती टॉप न्यूज पुणेला तेथील सामाजिक कार्यकर्ते दीपक नागपुरे यांनी कळवल्यामुळे आम्ही त्यांची या संदर्भात माहिती घेतली, तेव्हा असे लक्षात आले की रात्रभर ही फिरणारी टोळकी लोक झोपेत असताना त्यांच्या या संधीचा फायदा घेऊन रस्त्यावर उभ्या असणाऱ्या गाड्यांना लक्ष्य करत आहेत आणि मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत. या संदर्भात दीपक नागपुरे यांनी महाराष्ट्र सरकारकडे व मुख्यमंत्र्यांकडे या अल्पवयीन मुलांच्या संदर्भात कडक कायदे करण्याबाबत पत्रव्यवहार केल्याचे सांगितले. या घटनेमुळे नागरिक हवालदिल झालेत. या घटनेच्या संदर्भात सिंहगड पोलीस स्टेशन सन सिटी रोडचे PI यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी लगेच माहिती देण्यास असमर्थता दर्शवली. आमचे DCP Sambhaji Kadam यांना भेटण्यास सांगितले. पोलीस खात्याकडून या संदर्भात कडक कारवाई होत नाही, त्यामुळे हे गुन्हेगार सुखावलेले आहेत, असे दीपक नागपुरे यांनी सांगितले.
नमस्कार. काल सिंहगड रोडवर रात्री एक घटना घडली. पार्क केलेल्या गाड्याला काही येणाऱ्या जाणाऱ्यांनी 8-9 जणांच्या टाळक्यांनी त्या गाड्या फोडल्या. गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आत्ता पोलीस निरीक्षक साहेबांना भेटून सदर घटनेची कल्पना दिलेली आहे, माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या परिसरामध्ये माणिकबाग जॉगिंग ट्रॅक, त्याचप्रमाणे सनसिटी रोड या ठिकाणी अशा पद्धतीत काही धट्टिंगण फिरत असतात, लोकांना वारंवार त्रास देत असतात. यांचीही कल्पना साहेबांना दिली आहे, तसं निवेदन साहेबांकडे दिलेलं आहे. या सर्वांवर वचक बसवून यांच्यावर योग्य तर कारवाई करावी असे निवेदन वरिष्ठ निरीक्षक, पोलीस निरीक्षक साहेबांना दिलेलं आहे. मी विनंती करतो नागरिकांना की आपल्या भागात जर अशा काही चुकीच्या घटना घडत असतील, आपल्या निदर्शनात येत असतील, तर आमच्याशी संपर्क साधा किंवा पोलिसांशी संपर्क साधा. पोलिसांचा 112 नंबर जो आहे त्याच्यावर कंप्लेंट नोंदवा. आपलं कुठल्याही पद्धतीचं नाव किंवा आयडेंटिटी ते डिस्क्लोज करत नाहीत. सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला अडचण असल्यास कृपया पोलिसांशी संपर्क साधा.
आज आपण आलेलो आहोत सिंहगड रोडवर जे दीपक नागपुरे आहेत त्यांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहोत. सिंहगड रोडवर सकाळी 1 ते 1:30 दरम्यान मला वाटतं काही गाड्या फोडल्या गेलेल्या आहेत. तर ज्या कॅनलला लागून लोक पार्किंग करत आहेत त्या गाड्या फोडल्या गेलेल्या आहेत. असे प्रकार वारंवार होत आहेत. तर दीपकजी, आपण काय सांगाल या संदर्भात? आपण त्या जी नागरिक होते त्या नागरिकांनी काय तो आपल्याकडे कंप्लेंट केलेली आहे आणि आपण पोलीस स्टेशनला काय आवाहन केलेलं आहे?
8-9 जणांच्या टोळक्यांनी रात्री मद्यधुंद अवस्थेत किंवा कुठल्या तरी नशेच्या धुंदीत रस्त्यावरच्या पार्क केलेल्या गाड्या कोयत्यांनी फोडलेल्या आहेत. यामुळे त्या भागातील नागरिकांना दहशत बसलेली आहे, घबराटीचं वातावरण आहे. काही नागरिकांनी आमच्याशी संपर्क केला होता. घटनास्थळी जाऊन आम्ही बघितलं, एकूण 17 गाड्या त्या ठिकाणी फोडण्यात आलेल्या आहेत.
मी स्थानिक PI यांना भेटून या विषयाची कल्पना दिली आहे, ACB साहेबांनाही कल्पना दिली आहे. त्यांनी त्यांची टीम पाठवून CCTVमध्ये हे कोण गुन्हेगार आहे ते सापडतात का याची पाहणी करतात आहेत आणि लवकरात लवकर त्यांना पकडू असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. पण दुर्दैव असं आहे की या भागामध्ये कॅनल रस्ता असेल, मध्यंतरी कॅनल रोडवर अशाच पद्धतीची एक घटना घडली. चार टोळक्यांचा, युवकांचं टोळकं मद्यधुंद अवस्थेत येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मारहाण करत होते. त्यांना पकडलं गेलं, त्यांच्यावर कारवाई केली गेली. पण ही कायद्याची दहशत या युवकांवर बसलीच पाहिजे. अनेक ठिकाणी असं लक्षात येतं की अंडर एज जी मुलं आहेत ते अशा घटना जास्त प्रमाणात करतात आहेत आणि त्यांना लगेच कोर्टातून त्यांचा जामीन होतो आहे. त्यामुळे ही सगळी परिस्थिती, हे दहशत माजवण्याची परिस्थिती जी नागरिकांना सहन करायला लागतं दहशत, तर या मुलांवर जास्तीत जास्त कडक कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून हे पुन्हा कुठल्या लोकांना असं धमकवणार नाही आणि नागरिकांना त्रास देणार नाही.
आता सध्या आपण पाहतोय की पुणे शहरामध्ये जी काही गुन्हेगारी वृत्तीची जी मुलं किंवा प्रत्येक घटनेमध्ये जी काही मुलं सापडत आहेत ते सगळे अंडर एज सापडत आहेत. तर या अंडर एजच्या संदर्भामध्ये काही वेगळे कायदे करायला आपण महाराष्ट्र शासनाला या संदर्भात काय सांगू शकता?
मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना तसं पत्रही देणार आहे की बऱ्याच ठिकाणी अंडर एज असल्यामुळे त्यांना सोडलं जातं कोर्टातून, पुन्हा ते सोकवल्यासारखं पुन्हा ते बाहेर येतात आणि पुन्हा नागरिकांना त्रास देण्याचा प्रयत्न वारंवार करतात. पण अशावर काहीतरी कायदा केला पाहिजे आणि यांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा झाली पाहिजे, असा प्रयत्न प्रशासनाकडून, शासनाकडून झाला पाहिजे.
हे होते दीपकजी नागपुरे. ही जी काही समस्या आहे या समस्येसंदर्भात त्यांनी देखील सरकारला अपील केलेलं आहे की या संदर्भात काहीतरी वेगळे कायदे करावेत, जेणेकरून हे जे काही अल्पवयीन मुलं आहेत ते या घटनांमध्ये सहभागी होणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी आणि कायद्यामध्ये बदल करावा अशी अपेक्षा दीपक नागपुरे यांनी व्यक्त केलेली आहे. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक 8080178077. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.